तुमच्या आधार कार्डला कोणताही मोबाईल नंबर लिंक नसेल तरी ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता आणि हे शक्य झालंय आधार कार्डच्या नवीन आलेल्या आधार ॲपद्वारे. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच कामाची व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटत राहते. तर चला लाईव्ह प्रोसेस पाहूया की आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी ते कशा प्रकारे डाउनलोड करता येतं. यासाठी प्ले स्टोअरवरती तुम्हाला आधार सर्च करायचं आहे आणि अशा प्रकारचं ॲप दिसेल स्क्रीनवरती बाजूला पाहू शकता, ते इन्स्टॉल करून घ्या. माझ्या मोबाईलमध्ये आधीपासून इन्स्टॉल आहे, त्याला ओपन करायचं आहे. येथे ज्या काही परमिशन मागेल त्या देऊन टाका, कारण हे आपल्या भारत सरकारचं अधिकृत ॲप आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काम नाही. येथे स्किप इंट्रो अँड रजिस्टर यावर क्लिक करा, I am ready with my Aadhaar यावर क्लिक करा आणि या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करा, I ॲग्रीवर क्लिक करा आणि प्रोसीड करून घ्या. येथे तुमच्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड असतील तर तुम्ही कुठलंही सिम कार्ड चूज करू शकता, जर का तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर. आता माझ्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, हा मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर मी ते डिफॉल्ट सिम सिलेक्ट राहू दिलेलं आहे आणि सेंड SMS वरती क्लिक केलेलं आहे आणि जे व्हेरिफिकेशन आहे तर ते ऑटोमॅटिक होत असतं, तुम्हाला काही करण्याचं काम नाही. फक्त येथे असा पॉपअप येणार आहे, येथे सेंड बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपला SMS verification एक कंप्लीट झालेलं आहे. आता मोबाईल नंबर व्हेरीफाय होतोय, येथे थोडा वेट करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला मोबाईल नंबर पण व्हेरीफाय झालेला आहे, SMS पण व्हेरीफाय झालेला आहे. आता कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला विचारलं गेलेलं आहे कंटिन्यू विथ this number आणि यूज रजिस्टर नंबर. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी ते डाउनलोड करता येणार आहे, म्हणजे आधार कार्डला हा मोबाईल नंबर लिंक नाहीये, त्यामुळे बघा कंटिन्यू विथ this number यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इनिशिएट फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करायचं आहे. पण त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मोबाईलमध्ये आधीपासून आधार फेस ID नावाचं ॲप आहे, ते इन्स्टॉल असणं गरजेचं आहे, जे तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. ते ओपन होत नाही बरं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता इनिशिएट फेस ऑथेंटिकेशन यावर मी क्लिक केलेलं आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती उजेड पाहिजे आणि डोळे ब्लिंक करायचे आणि तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे तर ते सक्सेसफुली होऊन जाणार आहे. आता व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतर येथे ते प्रोसेसला टाइम घेतं, थांबायचं आहे आणि आपली डिटेल ते आता फेच करत आहे आणि ती डिटेल आपली फेच झालेली आहे. प्रोसीड बटनावर मी क्लिक केलेलं आहे. येथे 6 अंकी तुम्हाला पिन सेट करायचा आहे.
तर तो मी केलेला आहे. अशा प्रकारे सेट झालेला आहे. वरती स्किप करून घ्यायचं आहे, स्किप करून घ्यायचं आहे. स्किप गाईड वरती क्लिक करा, झालं तुमचं काम. आणि आता हे ॲप लॉग इन झालेलं आहे विदाऊट रजिस्टर मोबाईल नंबर. आता याला डाउनलोड करायचं आहे. कसं करायचं? शेअर ID नावाचा पर्याय आहे, यावर क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड आधार नावाचा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे ते जे आधार डाउनलोड होणार आहे तर ते कशा प्रकारे डाउनलोड झाल्यानंतर ओपन करायचं, पासवर्ड कसा असणार आहे ती माहिती दिलेली आहे, त्या आधी पाहून घेणार आहोत. येथे बघा, फर्स्ट म्हणजे आपलं जे आधार कार्डवरील नाव आहे त्याचे पहिले 4 अंक आणि तुमची जी जन्मतारीख आहे त्याचं वर्ष, तो तुमचा पासवर्ड राहणार आहे. आता हे तुम्हाला समजलं असेल. कंटिन्यू बटनावरती मी क्लिक केलेलं आहे. लाईव्ह प्रोसेस मी तुम्हाला दाखवतोय आणि आपलं जे आधार कार्ड आहे तर ते सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला ओपन करून दाखवतो आणि पाहू शकता आपलं आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. आणि या आधार कार्डला इमर्जन्सीमध्ये तुम्ही कुठेही डाउनलोड करू शकता आणि वाटेल तर तुम्ही सायबर कॅफेवर जाऊन त्याची प्रिंट काढू शकता आणि कोणाला दाखवायचं असेल तर डाउनलोड करून दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आधार कार्ड आता मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. मी avinash tirmale, पुन्हा भेटू अशा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.